नमस्कार मंडळी, फार फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका नगरात एक सावकार राहत. या सावकाराने अल्पावधीतच प्रचंड संपत्ती जमा केली होती. त्याला धंद्यामध्ये खूप मोठा फायदा झाला होता. तो जिथे हात टाकेल तिथे लक्ष्मीच लक्ष्मी त्याला मिळत होती. त्यालाही आश्चर्य वाटत होतं की आपल्याला एवढी धनसंपत्ती कशी काय मिळते. एक दिवशी आपली ही जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी तो ज्योतिषाला बोलावतो आणि ज्योतिषाला विचारतो की ठीक आहे, मी कष्ट करतो, मी प्रयत्न करतो, पण मी जिथे जिथे हात घालतो तिथे तिथे मला यश कसं काय मिळतं? असं काय झालंय की ज्यामुळे मला सर्वच ठिकाणी यश मिळतंय? तो ज्योतिषी त्याची पत्रिका बघतो आणि त्याला सांगतो की तुझे जे पूर्वज आहेत त्यांनी खूप पुण्य करून ठेवली होती आणि त्यामुळे त्या पुण्याचं फळ तुला मिळतंय आणि म्हणून तू जिथे जिथे हात घालतोयस तिथे तिथे तुला यश मिळतंय. मग सावकारला प्रश्न पडतो की माझे पूर्वज हे देखील माणसंच होती, मग त्यांनी कधी चुका केल्या नाहीत का, पाप केली नाहीत का? तो हा प्रश्न ज्योतिषाला विचारतो. ज्योतिषी पुन्हा पत्रिका बघतो आणि सांगतो की हो, तुझ्या पूर्वजांनी देखील पाप केली होती, पण त्यांनी वेळोवेळी गंगेत स्नान केलं आणि त्यामुळे ती सगळी पाप धुवून निघाली आणि तुझ्या वाटेला फक्त पुण्य आलं. आता तूही तसंच कर, तूही मध्ये मध्ये गंगेत स्नान कर आणि तुझी सगळी पाप धुवून टाक, म्हणजे तुझ्या पुढच्या पिढीलाही तुझंच पुण्य मिळेल. मंडळी, ज्या वेळेस एकनाथ शिंदे सांगतायत की उद्धव ठाकरे यांनी जी पापं केली होती ती धुण्यासाठी मी गंगेत स्नान केलं, मी तिकडे त्रिवेणी संगमावर स्नान केलं, त्यावेळेस मला या सावकाराची गोष्ट आठवली. गंगेत स्नान केल्यामुळे पाप धुतली जातात का, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी केला होता आणि त्यानंतर त्यांनी त्याच मुद्द्यावर एकनाथ शिंदे यांना लक्ष्य केलं होतं की तुम्ही महाराष्ट्राची गद्दारी केली, तुम्ही खोके घेतलेत, हे सगळे पाप आहेत आणि ही पाप गंगेत स्नान केल्यामुळे धुवून जाणार नाहीत. आता पाप आणि पुण्य कोणी केली किंवा त्याचे हकदार कोण, हे उद्धव ठाकरे त्यांच्या वतीने सांगतायत आणि त्यामुळे त्यांना अभिप्रेत असेल की त्यांनी केलेली सगळी पुण्यच होती, कुठेही पाप नव्हतं.
पण ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांच्याकडे त्याला प्रतिक्रिया देण्याची वेळ आली त्यावेळेस त्यांनी उद्धव ठाकरे यांची पापच मोजून दाखवली आणि एकनाथ शिंदे म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसची हात मिळवणी केली आणि हे बाळासाहेबांच्या नीती धर्माच्या विरोधात होतं आणि त्यामुळे ते पाप होतं. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं आणि हे देखील बाळासाहेबांच्या नीतिधर्माच्या विरोधात होतं आणि त्यामुळे तेही पाप होतं. उद्धव ठाकरे लंडनला जातात तेही पाप होतं. आता ते पाप काय हे काही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं नाही, पण त्यामुळे आपली उत्सुकता चाळवली गेली एवढं निश्चित. आणि ही सगळी उद्धव ठाकरे यांची पापं मी गंगेत जाऊन धुवून आलो, म्हणजे मी त्यांच्यावर उपकार केले. अशा प्रकारे ज्यावेळेस एकनाथ शिंदे म्हणतात की मी त्यांची पापं धुतलेली आहेत, त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्याकडे त्याला प्रतिवाद आहे का, हा प्रश्न आहे. कारण पाप पुण्य मानलं तर ठीक आहे, नाही मानलं तर त्यात काहीही अर्थ नाही. पण वडील किंवा पूर्वज जर पाप पुण्याच्या गोष्टी करत असतील, कर्मकांडाच्या गोष्टी करत असतील, तर मुलगा त्यांना खोटं ठरवतो हेही तितकंच सत्य आहे. आणि ते उद्धव ठाकरे यांनी प्रत्यक्ष केलेलं आहे. उद्धव ठाकरे म्हणतात की हे जे कर्मकांड आहे ते मला मान्य नाही. त्यावेळेस त्यांना विचारावंसं वाटतं की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे ज्या वेळेस अंगावर भगवी शॉल घेत होते, हातात रुद्राक्षांची माळा असायची, गळ्यात रुद्राक्षांची माळा असायची, हे काय होतं? हे कर्मकांड नव्हतं का? आणि त्या कर्मकांडाला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी कधीच विरोध केला नाही. पण उद्धव ठाकरे मात्र स्वतःला सेक्युलर बनवण्यासाठी त्या शर्यतीत उतरलेले आहेत आणि त्यामुळे आपल्या पित्याच्या कर्मकांडावरही टीका करतायत. हे अजून एक मोठं पाप आहे का? आणि ही सगळी पाप ज्या वेळेस एकनाथ शिंदे स्वतः गंगेमध्ये स्नान करून धुवून टाकतात त्यावेळेस एकनाथ शिंदेंना काय सुचवायचं असतं की बाळासाहेबांचं जे काही पुण्य आहे ते केवळ माझ्या वाटेला येणार आहे, मला मिळणार आहे आणि अर्थातच त्यांना ते पुण्य मिळालेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने एकनाथ शिंदे यांचे जवळजवळ 60 आमदार निवडून आणलेत आणि दाखवून दिलं की बाळासाहेबांची पुण्याई ही एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेली आहे. अर्थात त्यासाठी एकनाथ शिंदे यांनी काय केलं हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मुळात बाळासाहेबांची पुण्याई एकनाथ शिंदे यांनी जपली. त्यांनी केवळ ती जपली नाही तर ती वाढवली आणि त्यातून आज एकनाथ शिंदे यांच्याकडे ती पुण्याई आलेली आणि ती पाप मात्र कुठे गेली आहेत हे काही मला वेगळं सांगायला नको, मला वेगळं सांगायला नको. ज्या वेळेस उद्धव ठाकरे म्हणतात की एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राशी गद्दारी केली, त्यावेळेस महाराष्ट्राशी गद्दारी करणारे कोण हे महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेलं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने 2019 मध्ये युतीला बहुमत दिलं होतं. भाजप आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी एकत्रित सत्ता राबवावी यासाठी बहुमत दिलं होतं. पण उद्धव ठाकरे भाजपला सोडून शरद पवार आणि काँग्रेस सोबत गेले, ही महाराष्ट्रातल्या जनतेशी गद्दारी होती आणि त्या गद्दारीचं फळ उद्धव ठाकरे यांना मिळालं. पण कसं मिळालं मित्रांनो, तर एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेबांची पुण्याई डोळ्यासमोर ठेवली आणि उद्धव ठाकरे यांची पापं धुवून स्वतः पुण्य कमवलं. त्यानंतर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले आणि आज एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना आहे, त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद नाहीये, पण आज बाळासाहेबांची लिगसी, बाळासाहेबांचा वारसा जर कोण चालवत असेल तर तो एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेला आहे. हे मी नाही तर अख्खी महाराष्ट्रातली जनता बोलते. पाप पुण्य मानलं तर सर्व आहे, पण ज्याला मानायचं नाही त्याच्यासाठी सगळीकडे पापच आहे. आणि ही पाप जर दुसरा कोण धुवत असेल तर हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे ती व्यक्ती ही महान असते. हे उद्धव ठाकरे यांना आता कळणार नाही, कारण हिंदुत्व कशाशी खाणार असाच प्रश्न त्यांना पडलेला आहे आणि त्यामुळे हिंदुत्वाला सपशेल त्यांनी नकार दिलेला आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.